नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एक शेत जमिनीचा व्हिडिओ दाखवतो आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती या ठिकाणी अधिकाधिक मिळू शकते. तर मंडळी, प्रत्येक वेळी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी शेत जमीन विकत घेता येऊ शकतात आणि त्या जागा पूर्ण विश्वासाने या ठिकाणी त्या जागा तुम्ही विकत घेऊन त्या जागेचे मालक होऊ शकता. तर मंडळी, सर्वप्रथम ही शेतीची जागा आहे, शेत जमिनीची जागा आहे, वर्ग 1ची शेत जमीन आहे. तुमच्याकडं शेत जमीन विकत घेताना शेतीचा सातबारा किंवा शेतीचा दाखला म्हणजे फार्मर सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडं अजिबात शेतजमीन नाही आहे, ज्या लोकांकडं अजिबात शेतजमीन नाही आहे, त्या लोकांसाठी या ठिकाणी मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी आम्ही देत असतो. मध्य प्रदेशमध्ये हजारो एकर शेतजमीन आम्ही त्या ठिकाणी विकत घेतलेली आहे आणि त्या शेतीचा सातबारा तुमच्या नावे होऊन तो शेतकरी दाखला तुम्हाला त्या ठिकाणी 15 दिवसामध्ये तुम्ही शेतकरी बनू शकता. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी पूर्ण विश्वासाने या ठिकाणी माझी कॉल करू शकता. शेतकरी दाखला पूर्ण व्हेरीफाय शेतकरी दाखला म्हणजे तुम्ही शेती विकत घेतल्यानंतर जो व्हेरीफाय करायला लागतो तो व्हेरीफाय शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल. तर मंडळी, या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी या ठिकाणी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. कॉल लागत नसेल तर व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता. तर मंडळी, या ठिकाणी माझा हा व्हिडिओ बघा, पूर्ण शेतजमिनीचा व्हिडिओ बघा. या ठिकाणी हा जो रस्ता आहे तो आपल्या प्लॉटमध्ये अधिकृत रस्ता आहे आणि ही जी वाहती नदी आहे त्या वाहती नदीला टचमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. तर मंडळी, अशी शेतजमीन तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकत घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉन्टॅक्ट किंवा व्हॉट्सअप नंबरला मेसेज सोडू म्हणजे करू शकता. तर मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही शेत जमीन मातीचा प्लॉट आहे, प्युअर मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी जो ब्रिज दिसतोय तो ब्रिज आता या ठिकाणी मोठा रोड होणार आहे आणि तो ब्रिज आपल्याला या ठिकाणी बांधून दिला जाणार आहे. गव्हर्नमेंटचा स्कीम या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि तो ब्रिज मोठा गाडीचा रोड या ठिकाणी आता काम सुरुवात होईल. पाऊस गेलेला आहे.
तर म्हणजे अशी ही शेत जमीन आज तुम्हाला मी दाखवतोय. तुम्ही बघू शकता थोडंसं जंगल आहे, त्याच्यामुळे आतमध्ये कॅमेरा जात नाही आहे. आतमध्ये मी पण जाऊ शकत नाही, कारण प्लॉट पूर्ण क्लीन आउट केलेला नाही आहे. मातीचा रस्ता आहे, त्या रस्त्यानेच मी या ठिकाणी थोडंसं व्हिडिओ शूट केलेला आहे. समजून घ्या. या ठिकाणी काही लोक कमेंट चुकीचे टाकत असतात की आतमध्ये पण दाखवा. तर मंडळी, समजून घेण्याचे विषय असतात, गैरसमज करून फायदा नाही आहे. तुम्ही जागा विकत घेताना तुम्हाला त्या जागेचं लोकेशन तिथे येऊन प्रत्यक्ष बघितल्यावर कळेल की तुम्हाला या जागेचा सेप कसा आहे. जागेचा सेप कसा आहे तो मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगतो. जागा नदीच्या दिशेने थोडी थोडी टप्प्याने अशी खाली सरकती आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी तुम्हाला स्टेप करावे लागतील, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी प्लांटेशन किंवा कुठल्याही प्रकारची शेती या ठिकाणी करू शकता. ही जी लाल माती आहे, या लाल मातीमध्ये तुम्ही चंदन लागवड उत्तम प्रकारे करू शकता, लाल चंदन. दुसरी गोष्ट, सागवान याची लागवड करू शकता, आंबा काजूची लागवड या ठिकाणी करू शकता. तसेच वेगवेगळ्या औषधी वनस्पतीची या ठिकाणी लागवड करू शकता. म्हणजे जे पण तुम्हाला शेतीविषयक पूरक व्यवसाय करायचा आहे आणि लाईफ टाईम व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच या शेतजमिनीचा उपयोग तुम्हाला या ठिकाणी होऊ शकतो. 19 एकरचा प्लॉट आहे, रिसेल शेतजमीन आहे. जागेचं लोकेशन, इतर माहिती आमच्या देवरुख येथे असलेल्या ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी दिली जाईल. बाकीचं माहिती आमचा जो स्टाफ आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देऊ शकतो. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी घेत असताना सर्व डॉक्युमेंट, वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस असेल, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी आम्ही करून देत असतो, जेणेकरून तुम्हाला जागा घेतल्यावर आणि जागा घेताना कोणतीही अडचण या ठिकाणी भासत नाही. आणि आमचं क्लिअर टायटल असेल तरच आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतजमिनी विकत असतो आणि पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेतजमिनी आम्ही विकत असतो. कुठल्याही प्रकारच्या फसवणीचा गुन्हा आमच्यावर दाखल नाही आहे. आम्ही पूर्ण कामकाज हे पूर्ण व्यवस्थितरित्या करत असतो. तर मंडळी, हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वच्छ व्यवहार, पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून देण्याचं काम मी करत असतो. नक्कीच मला या ठिकाणी एकदा भेट द्या. आमच्या देवरुखच्या ऑफिसला तुम्ही आलात तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व माहिती या प्लॉटसंबंधी दिली जाईल. फोनवर फक्त तुम्हाला जागेची माहिती दिली जाईल. सातबारा वर्ग 1चा आहे, टायटल क्लिअर आहे. तुमची येण्या जाण्याची खेप फुकट जाणार नाही याची पूर्ण काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो. जागेचं लोकेशन तुम्हाला मिळणार नाही आहे. जागेचं तालुक्याचं नाव कदाचित मिळू शकतं, कारण काही शेतजमिनी विकत असताना आम्हाला जे अनुभव आलेले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी शेअर करणं खूप कठीण आहे.
तर मंडळी, अशा प्रकारच्या शेत जमिनी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघा, व्हिडिओ बघा, तुम्हाला ते आवडले ते सिलेक्शन करू शकता. भरपूर व्हिडिओ आहेत, कमीत कमी 1000च्या वरती व्हिडिओ आहेत. ते तुम्ही त्यामध्ये ज्या सोल्ड आउट असतील त्या प्रॉपर्टींना सोल्ड म्हणून लिहिलेलं असतं आणि नसतील तर मला विचारू शकता. तर म्हणजे अशा प्रकारे अमित परब याचं काम आहे. क्लिअर टायटल शेतजमिनीच्या बाबतीत आमचं व्यवस्थित क्लिअरेशन असतं. कुठल्याही प्रकारचं फसवणूक या ठिकाणी तुमची होणार नाही याची पूर्ण काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो आणि पूर्ण कायदेशीररित्या आम्ही या ठिकाणी शेतजमिनी विकत असतो. तर कुठलंही अनलिगली काम या ठिकाणी होत नाही आहे. काही लोकांच्या कमेंट असतात की काय व्हिडिओ फेक असतात, हे असतात, अशा कमेंट करू नयेत, कृपया विनंती आहे. तुम्हाला जागेचं लोकेशन पाहिजे असेल तर प्रत्यक्ष भेटा आणि त्या जागा बघा, त्याच्यानंतर तुम्हाला त्या जागेची माहिती नक्कीच मिळू शकते. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही या ठिकाणी, शेतजमिनीची माहिती तुम्हाला नक्कीच मिळू शकते प्रत्यक्ष भेटून. तर म्हणजे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना अशाच शेतजमिनी विकत घ्यायच्या असतील, मातीच्या लाल मातीच्या शेतजमिनी विकत घ्यायच्या असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझे कॉन्टॅक्ट किंवा व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.